मिरजेत त्या चार पसार झालेल्या हल्लेखोरांकडून चार कोयते, दोन मोटारसायकली जप्त. महात्मा गांधी पोलीस ठाणेकडून जोरदार कारवाई. निखिल कलगुटकी खून प्रकरणी अटकेतील आरोपींना मिरज शहर पोलिसांनी वैद्यकीय तपासणीकरिता सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे घेऊन गेले असता रेकॉर्डवरील आरोपी वंशवाली हा त्या ठिकाणी संशयितपणे फिरताना आढळला. शहर पोलिसांच्या सतर्कतेमुळे त्याला गावठी बनावटीचे पिस्तूल आणि कोयत्यांसह ताब्यात घेण्यात आले आणि यावेळी वंशवालीचे साथीदार अक्षय फोंडे, वैभव आवळे, समर्थ पोतदार, समर्थ गायकवाड हे घटनास्थळावरून पसार झाले. अधिक तपासामध्ये त्यांची नावे निष्पन्न झाल्यानंतर महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या डीबी पथकाने गुन्हा दाखल झालेला असून अवघ्या 4 तासात त्या चौघांना अटक केलेली होती. हल्ला करण्याच्या उद्देशाने लपवून ठेवलेली 4 कोयते, मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथील गुन्ह्यात वापरलेली 2 दुचाकी वाहने गुन्ह्याच्या तपासकामी जप्त केली आहेत. आरोपींच्याबद्दल आणखीन काही माहिती असल्यास महात्मा गांधी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी केले आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.